जय शनिदेव. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण. आज आपण बोलणार आहोत दोन हजार सव्वीस मधील सर्वात मोठ्या ग्रहाबद्दल, म्हणजेच शनिदेवाच्या संक्रमणाबद्दल. मित्रांनो, शनिदेव म्हणजे कर्माचा राजा. ते ना कोणाला विनाकारण शिक्षा देतात ना कुणाला विनाकारण वरचढ करतात. पण दोन हजार सव्वीसमध्ये शनी तब्बल तीन वेळा आपली स्थिती बदलणार आहे आणि याचा परिणाम होणार आहे संपूर्ण बारा राशीवर. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या बा तीन भाग्यशाली राशी कोणत्या, ज्यांच्या डोक्यावर स्वतः शनिदेवाचा हात असणार आहे. पैसा, नोकरी, प्रेम, प्रतिष्ठा, जीवनात स्थैर्य सगळंच बदलणार आहे. आणि हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे शनिदेवांना प्रसन्न करण्याचा खास उपाय. शनी संक्रमण दोन हजार सव्वीस आपण थोडक्यात पाहूया. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस वर्ष शनीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. शनी हा सर्वात हळूहळू चालणारा ग्रह. एक राशी सोडायला त्याला सुमारे अडीच वर्ष लागतात. त्यामुळे शनी बदल म्हणजे आयुष्य बदल. शवी शनी बदलला तर आयुष्य बदलतं. दोन हजार सव्वीसमध्ये शनी तीन वेळा स्थिती बदलणार आहे. मार्गी, वक्री, पुन्हा वक्री. यामुळे काही राशींना संघर्ष संपेल, काही राशींचा संघर्ष संपेल, काही राशींचे अडकलेले कामे सुरू होतील, तर काही राशींना पैसा आणि यश मिळेल. तर ती आता रास कोण आहे, कोणती आहे ती पाहूया. भाग्यवान रास एक, वृषभ रास. वृषभ राशींच्या मित्रांनो, जर गेली काही वर्ष तुम्ही संघर्ष करत असाल तर दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. शनीचा प्रभाव म्हणजेच करिअरमध्ये स्थैर्य, वरिष्ठांचा पाठिंबा आणि रखडलेले प्रमोशन, पैसा, उत्पन्नाचे नवे स्रोत, घर, फ्लॅट, वाहन खरेदी करणे, गुंतवणुकीत फायदा, तसेच प्रेम आणि कुटुंबामध्ये नात्यामध्ये स्थिरता, विवाहाचे योग आणि कौटुंबिक तणाव कमी होणार आहे. एक व्यक्ती होती, सतत मेहनत करूनही यश मिळत नव्हतं, पण शनिकृपेने एकच संधी आयुष्य बदलून त्यांचं टाकलेलं आहे. अशा असतात ह्या वृषभ राशी.
भाग्यवान रास दोन, कन्या रास. कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस हे कर्माचं फळ देणारं वर्ष आहे. नोकरी आणि व्यवसाय. नवीन नोकरी, परदेशी संधी, परदेशामध्ये जाण्याची संधी, व्यवसायात वाढ होण्याची संधी. आर्थिक लाभ कसा असेल? थांबलेले पैसे परत मिळतील, कर्जातून मुक्ती मिळेल, बचत वाढेल. ह्या राशीचं प्रेम कसे असेल? जुन्या नात्यात सुधारणा होतील, नवीन प्रेम संबंध जुळतील, विश्वास वाढेल. संयम ठेवणाऱ्या व्यक्तीला शनी कधीही निराश करत नाही. भाग्यवान रास तीन, मंग मकर रास. मित्रांनो, मकर रास म्हणजे स्वतः शनीची रास. दोन हजार सव्वीसमध्ये शनी स्वतःच्या लोकांना राजासारखं जगवणार आहे. करिअर कसं असतं ह्या लोकांचं? मोठी जबाबदारी मिळणार, नेतृत्वाची संधी मिळेल, समाजात मान सन्मान मिळेल. संपत्ती कशी असेल? जमीन, जुमला, फ्लॅट, बंगला, आर्थिक स्थिती स्थिर असेल. वै वैवाहिक जीवन किंवा वैयक्तिक जीवन, मानसिक शांतता असे मिळेल, कौटुंबिक समाधान मिळेल. जे लोक शांतपणे कर्म करतात त्यांच्यासाठी शनी स्वतः मार्ग बनवतो. शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय करा. दर शनिवारी काळ्या तिळाचं दान करा. गरिबांना अन्नदान करा. श्रम करणाऱ्यांचा सन्मान करा. शनिवारी संध्याकाळी शनी मंत्र जप, ओम श शनैश्चराय नमः याचा जप करा. मित्रांनो, शनिदेव भीतीचे नाहीत, ते न्यायाचे देव आहे. जर तुमचं मन स्वच्छ असेल, कर्म प्रामाणिक असतील तर शनी कधी त्रास देत नाही, उलट आयुष्य घडवतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शनिदेव नक्की लिहा. तोपर्यंत धन्यवाद.